मागील काही दिवसांपासून भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांकडून सातत्याने लोकसभेतील विरोधी पक्ष नेते तथा कॉंग्रेस नेते राहुल गांधी यांना हत्या करण्याच्या आणि दाला धोका निर्माण करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत तरी राहुलजींना धमक्या देणाऱ्या नेत्यांकडून गुन्हे नोंद करून त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे निवेदनात म्हटले आहे की गेल्या काही दिवसांपासून सातत्याने भाजप आणि त्यांच्या नेत्यांकडून लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची हत्या करण्याच्या त्यांची जीप कापण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत त्यासाठी बक्षिसे जाहीर केली जात आहेत त्यामुळे राहुलजी गांधी यांच्या जीवितास भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या नेत्यांपासून धोका आहे शिंदेच्या शिवसेने चे आमदार संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीप कापण्यास अकरा लाखांचे बक्षीस जाहीर केले आहे तर भाजपचा राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजेत असे वक्तव्य केले आहे या सर्व गोष्टीचा निषेध करत काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या, या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून कारवाई करण्याची मागणी केली आहे तर याला समर्थक म्हणून हिंगोली येथे पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे राहुलजी गांधी यांना की प जीभ कापतोच असं म्हटलं नाही तर त्याच्या आधीसुद्धा काही बयान झाले आहेत की इंदिरा गांधी आणि राजीवजी गांधी यांच्यासारखं तुमचंसुद्धा आम्ही मर्डर करून टाकू या हे सुद्धा भाषण झालेलं आहे हे सांगितल्यानंतर त्यांनी दुसऱ्यांदा जीप छाटू म्हणून सांगितलं या महायुतीचे आणि म्हणजे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष जे आहेत मित्रपक एक एक माणूस वेगवेगळे बेताल असं वक्तव्य सारखं करत आहेत या भारतामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे का नाही हा आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडला इतक्या धमक्या दिल्यानंतरसुद्धा त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची कारवाई त्यांच्यावर होत नाही धम धं, धमक्या या या याच्यामध्ये भारतामध्ये मोदीच्या राज्यामध्ये या ठिकाणी हुकुमशाही आली का काय ही जनसामान्याला आम्हाला तुम्हाला सगळ्याला या ठिकाणी हा प्रश्न पडलेला आहे म्हणून एव एवढ्या मोठ्या याच्यामध्ये खुल्या आम धमक्या देण्याचं काम जर हे करत असतील ठीक आहे निवडणुकीमध्ये जनता याला पाहिल्याशिवाय सोडणार नाही पण अशी जर धमक्या देत असतील असे नेते मारायचं काम जर करत असतील आणि अशा धमक्या देऊन ते वोटिंग घेण्याचं जर काम करत असेल तर निश्चित या भारताची जनतासुद्धा काही वेळी राहिलेली नाही त्या भारताची जनतासुद्धा त्यांना त्यांची जागा निश्चितपणे दाखवून देतील पहिल्यांदा या ठिकाणी गा, गा दिल्लीतील भाजप नेता सदवीर सिंह मारवा यांनी सांगितलं इंदिरा गांधी आणि राहुल गांधीसारखं तुमचे आम्ही हाल करून टाकू त्यानंतर भाजपचे के दुसरे केंद्रीय मंत्री रणजित बिट्टो यांनी सुद्धा सांगितलं की आतंकवादी आहे फलान आहे बिस्तान म्हणजे मंत्री राहिलेल्या लोकांना आपण काय बोलावं जर हे कळत नसत तर खरंच या देशाचं दुर्दैव या ठिकाणी म्हटलं पाहिजे त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं तर सत्तर वर्षामध्ये काँग्रेसनं जे केलं नाही ते आम्ही करून दाखवतो आणि खरंच हे त्याप्रमाणे करून दाखवतात काय ही आम्हाला शंका या ठिकाणी या लाग नाही त्या सत्तर वर्षामध्ये हा काँग्रेस या का ठिकाणी स्वातंत्र्यामध्ये जगत होता आणि आज हुकुमशाहीमध्ये जगतोय आणि ती हुकुमशाही नष्ट करण्याकरता आम्ही निश्चितपणे लढा दिल्याशिवाय या ठिकाणी आला मग ते संजय गायकवाड असो ते बोंडे असो वेगवेगळे वक्तव्य या ठिकाणी चटके द्या आणि काय तुम्ही बोलता काय दम असेल तर समोर या काय करायचं राहुल गांधी संपत्ती आहे वारंवार त्यांना असं खंडित करत आहे राहुल गांधी ज्यावेळेस कन्याकुमारी ते काश्मीर जम्मू काश्मीर हे जे दौरे काढले लोकांचा प्रतिसाद पाहिला मोहब्बत की दुकान त्यांनी खोलण्याचं काम या ठिकाणी केलं लोकांमध्ये एक आपुलकी निर्माण त्यांच्याबद्दल झाली आहे आणि त्याचाच परिणाम आपण लोकसभेला पाहिलेला आहे त्यांच्या पायाखालची वाळू घसरत आहे आणि पायाखालची वाळू घसरते म्हणून यांना काय बोलावं जसं बावचळले म्हटलं तर हरकत नाही हे बावचळले याला समजेल आपण काय बोलावं एखाद्या माणसाला काही करतात ना तो जो बोलतो आणि असं करील तसं करील मारून टाक त्या प्रकारची भाषा यांची वाहिली निश्चितपणे आम्ही राहुल गांधीच्या सोबत आहोतच त्यांच्या पाठीमागं आहोतच त्यांच्या केसाईला जर धक्का लागला तर काय होईल गवळी